आपण अमृतेश्वर मंदिराच्या जवळ आलेलो आहोत. इथं जवळ ते मंदिर आहे. ते समोर दिसतंय ते अमृतेश्वराचं मंदिर म्हणजेच महादेवाचं मंदिर आहे.
हे आहे अमृतेश्वराचं मंदिर, अर्थातच महादेवाचं मंदिर. हे मंदिर रतनवाडी नावाचं गाव आहे, या गावाच्या जवळ आहे. आणि मंदिराचा मुख्य प्रवेशद्वार जो आहे तो बंद आहे, म्हणजे गाभाऱ्यामध्ये जाण्यासाठी दरवाजा हा बंद ठेवलेला आहे. याचं कारण असं आहे की जे दिसते इथं एक शिवलिंग आहे, म्हणजे एक पिंड आहे. या पिंडीवरती सगळीकडे पाणी आलेले आहे. याचं कारण भंडारदरा जे धरण आहे त्याचं बॅकवॉटरचं पाणी या रतनवाडी गावाजवळ आलेलं आहे. आणि साधारणतः पावसाळ्यानंतर नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीच्या दरम्यान भंडारदऱ्याचं बॅकवॉटरचं पाणी असतं आणि त्याच्यामुळं ते जे पाणी आहे ते ह्या पिंडीपर्यंत येत असतं. हे जे मंदिर आहे हे बाराव्या आणि तेराव्या शतकामध्ये हे बांधलं गेलेलं मंदिर आहे. आणि हे मंदिर म्हणजे नक्षीकलेचं उत्तम असं उदाहरण आहे. हे मंदिर पश्चिममुखी मंदिर आहे. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे या मंदिरावरती जे काही कोरीव काम केलेलं आहे, नक्षीकाम केलेलं आहे, ते नक्षीकलेचं एक सुंदर असं उदाहरण म्हणता येईल. हे आहे मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार. पश्चिम दिशेला मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार आहे. अतिशय प्राचीन आणि पुरातन असं हे मंदिर बघण्यासाठी राज्यातून मोठ्या प्रमाणावरती पर्यटक येत असतात.
हा आहे मंदिराचा वरचा भाग आणि बरोबर मंदिराच्या उत्तर दिशेला एक कुंड आहे, पाण्याचं कुंड. त्याच्यामध्ये नेहमी पाणी असतं. मंदिरावरती जे काही कोरीव असं नक्षीकाम आहे ते अप्रतिम असं आहे. मंदिरावरील नक्षीकाम बघताना आपल्याला बाराव्या तेराव्या शतकामधील कलेचा अनुभव येतो. कला कौशल्याने परिपूर्ण असं असणारं हे मंदिर डोळ्याचं पारणं फेडतं. एक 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 गोष्ट जर बारकाईनं बघितली तर असं लक्षात येतं की मंदिरावरचं कोरीव काम करताना खूप काळजीपूर्वक असं ते काम केलेलं आहे. इतक्या बारीक सारीक लहान अशा कलाकृती त्याच्यावरती कोरलेल्या आहेत, त्या कुठल्याही प्रकारे आधुनिक ज्या काही मशिनरी आहेत त्यांनीसुद्धा ते शक्य नाही. इतकं उत्तम कोरीव काम असलेलं हे ठिकाण बघताना डोळ्याचं अक्षरशः पारणं फेडलं जातं. तर आवर्जून एक वेळेस अमृतेश्वराच्या मंदिराला अवश्य भेट द्या आणि उत्तम अशी कलाकृती जी आहे ती बघा. मंदिरावरती जर आपण बघितलं तर वेगवेगळ्या देवतांची नक्षी ही कोरलेली आहे. ही कलाकृती बघताना आपण अक्षरशः भारावून जातो की दगडामध्ये अशा प्रकारे कलाकृती कोरता येते याच्यावरती आपल्याला विश्वास बसत नाही. ज्या पद्धतीने मंदिराच्या बाहेरच्या बाजूने ही कलाकृती आपल्याला दिसते, अशीच कलाकृती मंदिराच्या आतील बाजूमध्ये सुद्धा बघायला आपल्याला मिळेल.